दादा नमस्कार.
नमस्ते.
आता तुमच्या या अकलूज नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होते.
येस,
भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही या तुमच्या आठ नंबर प्रभागामध्ये प्रचार करताय. काय भावना आहेत तुमच्या आता?
मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचं धन्यवाद मानेन, कारण की माझ्या सर्व माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी उमेदवारी दिली, ती पण सर्वसाधारण जागेवरून मला उमेदवारी दिल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचं मनापासून धन्यवाद मानेन. आज प्रभाग क्रमांक आठमध्ये आम्ही फिरतोय, लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. लोक म्हणतात कामाचा माणूस आहे आणि यंदा परिवर्तन करायचं आहे, यंदा कमळ फुलवायचं आहे, असं लोकांच्या मनातून शंभर टक्के येत आहे.
आता कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला प्रभागामध्ये या तुमच्या फिरत असताना?
मुळामध्ये प्रभाग क्रमांक आठमध्ये मी बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे आणि एक सर्वसामान्य घटकातला कार्यकर्ता म्हणून, तळमळीचा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. त्याच्यामुळे लोकांपर्यंत मी ऑलरेडी पोचलेलोच होतो, परंतु आता मी निवडणुकीच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जातो आहे. माझ्यासोबत आमच्या ताई दीपाली ताई पण आहेत, ते पण सर्वसाधारण घटकातूनच आहेत. आम्ही एकदम म्हणजे आमचे वडील जाऊन आम्हाला तीस वर्ष झालं, यांचे वडील जाऊन पाच वर्ष झालं. हे पण झोपडपट्टीमध्ये राहतात, मी बी पत्र्याच्या खोलीत राहतो, माझी आई अजून बी भांडी विकते. अशा सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन उमेदवारी दिली आणि आम्ही आज सगळीकडे फिरलो आहे, गल्ली गल्लीमध्ये प्रत्येकांच्या होम टू होम आम्ही प्रचार करतो आहे.
भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली.
अतिशय उत्तम प्रतिसाद लोकांचा आम्हाला आहे.
आता तुमच्यावर वेगळ्या प्रकारे टीका टिप्पणी केली जाते, या गोष्टीकडे कसं पाहताय?
असल्या गोष्टीकडे काय मी भीक घालत नाही आहे. मुळामध्ये हे जे झालेलं आहे हे प्रस्थापित व्यवस्थेनेच आमच्यावर केलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे चळवळीचं कारण मी मुळामध्ये मी नव्हतोच.
आता काय दिवस तुम्ही पण त्यांच्याकडे होता की?
माझ्या मला तुम्ही कधीकडे बघितलं, मी मुळामध्ये असताना शिवसैनिक, मी पहिल्यांदा शिवसेनेमध्ये काम केलं, त्याच्यानंतर माझी संस्था मैत्री प्रतिष्ठान त्या नावाने मी काम केलं. मुळामध्ये खासदार केला तुम्ही म्हणत असाल मी त्यांनाही केलं, परंतु असं काही नाही आहे. मी त्यांच्या ब मुळामध्ये प्रस्थापित व्यवस्थेसोबत मी कधी कामच केलेलं नाही.
मग आता जनतेला तुम्ही या प्रभागातील जनतेला काय आव्हान करायला जाता तुम्ही?
शंभर टक्के प्रभागातील मी जनतेला एकच का आवाहन करेन की कामाचा माणूस आहे, तुमच्या हक्काचा माणूस आहे, चोवीस तास काम करणारा माणूस आहे, तीनशे पासष्ट दिवस काम करणारा माणूस आहे. मी एकच सांगतो की एक तळमळीचा कार्यकर्ता, एक सर्वसाधारण घरातला कार्यकर्ता आणि तुमच्या हक्काचा नगरसेवक म्हणून मी येऊ शकतो. दुसरा कोणी रस्त्यावरून मला माहिती आहे प्रभागातले प्रश्न काय आहेत, मला माहिती आहे की झोपडपट्टीतले प्र प्रश्न काय आहेत, मला माहिती आहे गोरगरीब वंचित घटकाचे प्रश्न काय आहेत. त्यामुळे मी एकच आवाहन करतो की आमच्यासारख्या काम करणाऱ्या लोकांना संधी द्या. प्रस्थापित व्यवस्थेने आजपर्यंत तुम्हाला आश्वासन दिलेले आहेत, ते आश्वासन आत्त आत्तापर्यंत त्यांनी पूर्ण केलेले नाहीत. काय आता वरच्या भागात गेलो तुम्ही, औदुंबर नगर असेल, लक्ष्मीनारायण नगर असेल, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न अजून बी तसाच आहे. एवढं डेव्हलपिंग असताना नवीन नवीन अकलूज म्हणून त्यांना आपण गिनलं जातं. त्याच्यानंतर आमचे गांधी चौक ते द सद्भाव चौकापर्यंत बऱ्याच ठिकाणी रस्ते नाही आहेत अंतर्गत, ते सुद्धा तो सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी जनतेला एकच विनंती करतो की आम्हाला साथ द्या.
ओके ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी दीपाली संतोष वाघमोडे, प्रभाग आठमधून.
बरं, आता तुमच्या या प्रभाग क्रमांक आठ मधील जनतेला तुम्ही काय आवाहन कराल आमच्या माध्यमातून?
जनतेला मी असंच आवाहन करेन की आपल्याला सध्या बदलाची खूप गरज आहे. आम्ही काही ठिकाणी बघतोय रस्ते नाही आहेत, गटारीची सोय नाही, कचरा गाडीची सोय नाही आहे, बऱ्याच लोकांच्या तक्रारी आहेत. त्यासाठी मी जनतेला आवाहन करेन की ब भारतीय जनता पार्टीला भरपूर मतांनी मत देऊन आम्हाला साथ द्यावी.
ओके, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आता भारतीय जनता पार्टीतून महेश दादा आणि ताई उभा आहेत, तुम्ही प्रचार करताय. एकंदरीत तुमच्या नगर परिषद पहिली निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला, कसा प्रतिसाद मिळतोय भारतीय जनता पार्टीला एकंदरीत?
हं. शंभर टक्के आमचे सगळे उमेदवार निवडून येणार, नगराध्यक्ष सहित सगळे.
नगराध्यक्ष साहेब, मग आता काय विजन काय असणार आहे तुमचं निवडून आल्यानंतर लोकांसाठी तुम्ही प्रामुख्याने कोणती कामं करणार आहे?
हो, आम्ही असतानाच ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहेत सगळे.
बर,
भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिलेले आहेत ते प्रत्येक माणूस ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक घरामध्ये काम केलेला माणूस आहे तो. ज्या वेळेस प्रस्थापितांच्या विरोधात ही भावने आम्हाला इथं उभा करले, आम्ही त्या लेवलला क्रा काम केलेलं आहे त्या गोष्टीचं, त्यामुळं आम्हाला प्रतिसाद शंभर टक्के मिळणार आहे.
शंभर टक्के.
हां, शंभर टक्के.
आता काही वेगळ्या प्रकारची टीका टिप्पणी होते, काय होते, काय ह्या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
आता राजकारण म्हणलं की ते पण आपल्यावर टीका करणार, आपण पण करणार, ते होतच असतं, त्याला काय बी घालायची नसतील.
जनतेला काय आव्हान कराल आता तुम्ही आमच्या माध्यमातून?
जनतेला एवढंच आव्हान आहे की जी कोणी असं काय अफवा पसरवत असेल, जो कोण असं करत असेल तर त्याला भीक घालू नका. जनतेच्या मनात आहे, जनता उफाळून आले, प्रेम जे आहे ना आमच्याबद्दलचं, जनतेपर्यंत आम्ही ज्यावेळेस पोचतो.
पण आता विकास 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 या मुद्द्यावर एक विकास विकास या मुद्द्यावर एक ट्रोल केलं जातंय, नेमका खरा विकास झालाय का, काय वाटतंय तुम्हाला?
हां,
आता ज्या प्रभागामध्ये तुम्ही फिरताय त्या प्रभागात तरी विकास झालाय का, काय वाटतं तुम्हाला?
आजपर्यंत आजपर्यंत आता आता आम्ही जे फिरतो प्रभागामध्ये, ती लोकांच्या इतक्या समस्या आहेत, लोकांच्या इतक्या समस्या आहेत की लोक ह्यांना तोंडावर बोलत नाहीत, पण मागं इतकं इतकं बोलतात ना की आजपर्यंत ड्रेनेज व्यवस्था नाही आहे, रस्त्याची व्यवस्था नाही, गटारी नाही आहेत, असं सगळं लय अवस्था बेकार आहे प्रभागमध्ये आमच्या, लय बेकार अवस्था.
बेकार अवस्था आहे. पाण्याची परिस्थिती कशी आहे तुमच्या प्रभागात?
पाणी चार दिवसातून एकदा येतं पाणी,
पण आता चांगला दिवस आहे की मग उन्हाळ्यात कशी परिस्थिती निर्माण होणार आहे?
उन्हाळ्यात तर ह्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती निर्माण करणार आहे ती लोक.
होय ना, शंभर टक्के.
हां, शंभर टक्के ना. हां.
बरं, खरं आता विकासाच्या मुद्द्यावर एक प्रश्न आहे तुम्हाला.
हां
विकासाच्या मुद्द्यावर आता मी पाहिलं तुम्हाला अनेक मोर्चे आंदोलनं करून तुम्ही तुमच्या प्रभागातील काय अडचणी या पाठीमागे सोडवलेल्या आहेत, खरं विकास झाला आहे का, काय वाटतं तुम्हाला?
हां मुळामध्ये आतापर्यंत बघा, सरपंचांच्या घरात होता, पंचायत समिती सदस्यांच्या घरात, स सभापती यांच्या घरात, जिल्हा परिषद सदस्यांच्या घरात, जिल्हा परिषद अध्यक्षांच्या घरात, आमदार खासदार यांच्या घरात होते, परंतु अद्याप त्यांनी आमच्या प्रभागात ब बद्दल बोलतोय, कुठेही विकास केलेला नव्हता. मी राहतो नवीन बाजार तळावर, आम्हाला रस्तेसुद्धा नीट नव्हते, आम्हाला लाईटीचं डाम नव्हतं, गटरी आमच्या तिची तरी अवस्था बेकार होती, गटरीमधनं महिला बाहेर येत होता. आम्ही वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून, आंदोलन करून, आक्रमक आक्रमक भूमिका करून स्वतः पुरून घेतले नऊ तास. आम्ही तीन तीन दिवस उपोषणे केलेत, आम्ही बोंबाबोंब आंदोलन केले, भीक मागो आंदोलन केले आम्ही. तेव्हा कुठं आमचा रस्ता झाला, गटारी झाली, लाईटीचे डांब आले. अजून अनेक प्रश्न आमच्या या आमच्या परिसरामध्ये, आमच्या प्रभागामध्ये प्रलंबित आहेत. ठीक आहे, मी तिकडे एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून तिकडे करून घेतलं, पण वरच्या भागामध्ये रस्तेच नाही आहेत, गटारीच नाही आहेत, लोक मग दुसऱ्यांच्या दारात पाणी सोडतात. हा विकास कुठला मग तुमचा? नुसता इलेक्शन आले की तुम्ही नुसता विकास केला म्हणून सांगता, कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर बोलता? आणि सांगता तुम्ही की बाबा गटरीचा ड्रेनेज लाईनचा आम्ही आणलं, एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. तुम्ही काय खिशातला निधी घातलेला नाही, तुम्हाला भारतीय जनता पार्टीने निधी दिलाय.
ज्यावेळेस ते भारतीय जनता पार्टीत होते त्यावेळेस त्यांना निधी दिलेला आहे भारतीय जनता पार्टीत असताना. आणि ते आता जे मेन रोड आहे अशोका चौक ते आपला गांधी चौकापर्यंतचा रोड आहे तो इतका खराब होता. आम्ही अनेक वेळा आंदोलन केले त्यासाठी आणि आणि भाऊंची गाठ घेऊन, जयभाऊंची गाठ घेऊन आम्ही तो रस्ता आम्ही रस्ता त्याचा पत्रव्यवहार केलेले आहेत आमच्याकडे सगळे, आम्ही मंजूर करून आणलेलं आहे.
किंवा पकाडू आंदोलन वगैरे केले आम्ही त्याच्यावर, सगळा पत्रव्यवहार आहे आमच्याकडे, पुरावा आहेत, लेखी पुरावा आहे.
आता ते श्रेय घेण्याचं काम ते करत आहेत.
एक एक मिनिट, मी एकच सांगतो, प्रस्थापित व्यवस्थेने फक्त एवढं चॅलेंज करायचं. आम्ही आमचे लेखी पुरावे दाखवतो, निवेदनं दाखवतो, लेखी पुरावे दाखवतो, आम्ही काम केलेलं आहे सगळं दाखवतो.
पाठपुरावा केलेला सगळ्या गोष्टी.
त्यांनीही मी पत्रकार परिषद घ्यावं, आम्ही बी पत्रकार परिषद घ्यावं, असे उंटावर बसून शेळ्या सा राखण्यासारखं का कुठलंच काम प्रस्थापित व्यवस्थित करू नये. विकासाच्या मुद्द्यावर बोलू द्या. असं काही टीका टिप्पणी केस, अहो तुमच्यावर तुमच्यावरचे केसेस काढल्या ना तुमची कोयर वय भरल. आम्ही कोणावर अन्याय केलेला नाही, आम्ही कुठल्या प कुणाचे पैसे खाल्लेले नाहीत, आम्ही जमिनी मारलेल्या नाहीत, पतसंस्था बुडवलेल्या नाहीत, लोकांना बॅनर लावलं म्हणून धमक्या दिलेल्या नाहीत. आम्ही आम्ही सर्वसामान्य घटकातले. अजून सुद्धा माझी आई भांडी विकते, लक्षात असू, स्वाभिमानाने जगतो आम्ही. पत्र्याच्या खोलीत राहतोय, अजून पत्रा सुद्धा गळतो आमचा पावसाळ्यात, अजून आम्ही स्वाभिमानाने जगतो, आम्ही कोणाचे पैसे बुडवलेले नाहीत, लक्षात असू द्या. त्याच्यामुळं तळमळीचा कार्यकर्ता आहे आणि तळमळीचे कार्यकर्ते आहे. त्याच्यामुळे मी एकच विनंती करेन, प्रभाग क्रमांक आठमधून जे काय माझी जनता आहे, जनताच माझी मालक आहे, माझे मित्र माझे देव आहेत. माझ्या मित्रांनी मला आजपर्यंत भरपूर साथ दिलेली आहे, जनतेने मला भरपूर साथ दिलेली आहे. त्यामुळे मी एकच विनंती कर करेन की अशा कुठल्याही जे आता काय माझ्यावर आप हे चालू आरोप चालवले आहेत, हे असल्या कुठल्याही आरोपाला भीक घालू नका.
आरोप प्रत्यारोप.
तुम्हाला माहिती आहे ना मी कामाचा माणूस आहे, तर कामाचा माणूस म्हणून आम्हाला मतदान करा.
ओके.